जगातला सगळ्यात आकर्षक चवदार. मी अमेरिकेत गेलो होतो आणि अमेरिकेत तिथल्या युनिव्हर्सिटीच्या प्रमुखाला मी विचारलं, which is best mango in the world? त्याने सांगितलं इंडियन अल्फान्सो. म्हटलं तुम्ही भारतात आले होते का? तो बोलतो नाही. मग how come Indian Alphonso is best in the world? तो म्हटला only mango in the world is Indian Alphonso. एक अमेरिकेतला माणूस जो भारतात आलेला नाही, जो कोकणात माझ्या येण्याची शक्यताच नाही, तो म्हणतोय only mango in the world is Indian Alphonso. आणि जो हापूस माझ्या देवगडमध्ये पिकतो, माझ्या राजापूरमध्ये पिकतो, माझ्या Ratnagiri, देवगड अँड राजापूर हे हापूस आंब्याची कॅपिटल आहे. मी इथल्या शेतकऱ्यांना सलाम करतो की काय प्रतिकूल परिस्थितीत मग आमचे गोगटे असतील, मग आत्ता आमचे इथे काम करणारे संतोष पावसकर असतील, गजा शेट्टे असतील, आमचे विनय सरफरे आहेत किंवा अनेक आंबा बागायतदार, म्हणजे डोक्यावर पाणी आणून त्या कोकणी माणसाला आळशी म्हणणं सोपं आहे, पण एकदा बघा आमच्या राजापूरच्या आणि देवगडच्या कातळावर त्या माणसाने पाणी नसताना कशी झाडं जगवली आहेत आणि कशी डेरेदार झाडं झाले आहेत आणि त्यातनं कसे आंबे मिळतात आणि ते जगभर जातात. हापूस आंबा हे कोकणचं वैभव आहे आणि हे वैभव कोकणाला श्रीमंत करणार आहे. किंबहुना माझा हापूस आंब्याचा शेतकरी हा संपन्न आणि समृद्ध आहे. पण गेली 10 वर्ष ग्लोबल वॉर्मिंग, 3 चक्रीवादळ आणि अतिरेकी टेक्नॉलॉजीचा वापर, कुठल्याही गोष्टीचा अतिरेक हा अडचणीचा असतो आणि त्यामुळे ते कल्टार, त्या फवारण्या, जसं द्राक्षाला 25-30 फवारण्या द्याव्या लागतात तशी आंब्याला 8-9 फवारण्या द्यायची वेळ आता आली आहे. आणि याचं कारण आपल्याला त्याचं आत्मपरीक्षण करायला हवं की टेक्नॉलॉजीचा आपण किती वापर करायचा. ते लवकर आंबा यावा म्हणून आपण आंबा बरबाद करून घ्यायचा का, की ओरिजिनल आंबा उशिरा आला तर उशिरा पण चांगल्या किमतीने विकायचा. याच्यावरती सगळ्या शेतकऱ्यांनी पण आत्मपरीक्षण करायला पाहिजे. हापूस आंबा हा माझ्या आवडीचा विषय आहे. हापूस आंब्याची मुख्य समस्या मार्केटिंग आहे. आम्ही सगळेजण वर्षानुवर्ष पश्चिम महाराष्ट्रातल्या दलालांना आंबे वाशी मार्केटला पाठवतो. तो दलाल दरवर्षी एक फ्लॅट घेतो आणि आमचा आंबेवाला 5000 पेटी विकल्यानंतर एक मोटरसायकलसुद्धा विकत घेऊ शकत नाही. ही आजची आंबेवाल्याची स्थिती आहे. त्यामुळे आम्हाला सांगताना आम्ही 5,000 पेट्या विकतो, आम्ही 10,000 पेट्या विकतो, पैसे किती मिळतात मित्रा? तर पैसे मिळत नाहीत, कारण आमचा फवारणीवरचा खर्च आणि माकडांनी आता kokan उद्ध्वस्त करायला घेतलंय. आणि मग ते पालवी खातात, ते मोहर खातात, ते आंबे पाडतात, ते आंबे खातात. आणि माझ्या आंबा बागायतदाराच्या जीवावर उठलेली ही माकडं आणि वानरं आहेत आणि त्यांना प्रोटेक्ट करण्यासाठी लाखो नेपाळी हे तिथे राखणे म्हणून ठेवायला लागतात. आणि हापूस आंब्यातनं जे प्रॉफिट मिळतं हे सगळे नेपाळी लोक आता घेऊन जातात नेपाळमध्ये. म्हणजे माझ्या शेतकऱ्याला काय मिळत नाही, प्रॉफिट मिळतं वाशीमधल्या दलालाला आणि नेपाळ्यांना. मित्रांनो, ही परिस्थिती बदलायला हवी. सुदैवाने एक 25-30% शेतकरी असे आहेत की जे आंबे दलालांना देत नाहीत. आमचा आबिद काजी आहे, 20,000 पेटी, एकही पेटी दलाला देत नाही, स्वतः विकतो. माझ्या आंबा महोत्सवात आबिद काजीने सुरुवात केली. शेतकऱ्यांना थेट आंबा बाजारपेठ मिळावी याच्यासाठी 2004मध्ये पहिला आंबा महोत्सव मी केला मुंबईला आणि त्यानंतर शेकडो आंबा महोत्सव केले. मी लंडनला आंबा महोत्सव केला. हापूस आंबा हे माझं प्रेम आहे. आणि <clears throat> या सगळ्या शेतकरी आंबा बाजार आणि मग थेट कोरोनामध्ये आंबा मार्केट बंद झालं शेतकऱ्यांना, त्यावेळी दौंड साहेब कमिशनर आणि विकास पाटील ॲग्रिकल्चरचं डायरेक्टर त्यावेळेचे कोकणचे, आम्ही तिघंजणं बसलो आणि काहीतरी केलं पाहिजे. आणि मग भास्कर पाटीलने सांगितलं की संजय तू काहीतरी करू शकतोस. आणि मग त्यांनी सांगितलं की डायरेक्ट शेतातून सोसायट्यांना आंबे द्या. आणि ती संकल्पना मी लॉन्च केली. दौंड साहेबांनी सांगितलं विकास पाटलांनी की तुम्ही हे करा. आणि मला वाटते कृषी विभागाने लाखो पेट्या थेट सोसायट्यांमध्ये दिल्या. मी स्वतः 30,000 पेट्या फक्त व्हॉट्सअपवर विकल्या होत्या. आणि तिथनं हापूस आंब्याचं मार्केट ओपन झालं आणि खूप सारी मुलं मुंबई पुण्यात जाऊन थेट आंबे विकायला लागले. आता 30% मुलं विकतात. पण मित्रांनो, पुढच्या 10 वर्षात एकही आपली पेटी वाशी मार्केटला जाता कामा नये, हे आपलं व्हिजन असलं पाहिजे. त्यामुळे माझ्या शेतकऱ्याचा आंबा थेट विकला गेला पाहिजे. आणि त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना सांगतो की पुढच्या 6 महिन्यामध्ये हापूस आंब्यांची शेतकऱ्यांची कंपनी आम्ही स्थापन करणार आहोत आणि इथं मार्केट बनवणार, राजापूरमध्ये, देवगडमध्ये, Ratnagiri मध्ये. त्या व्यापाऱ्यांना, मग तो गुजरातचा असो नाहीतर मुंबईचा असो नाहीतर नागपूरचा असो, त्याने आंबे घ्यायला Ratnagiri मध्ये यायचं. जसं बेदाणा घ्यायला तुम्हाला सांगलीत जावं लागतं, केळी घ्यायला तुम्हाला जळगावला जावं लागतं, तसं हापूस आंबा खरेदी करायला मुंबईत नाही मिळणार, तो राजापूरला मिळेल. अशा स्वरूपाची व्यवस्था. आणि मग या कंपन्या अतिरेकी औषधं विकतायत आणि वाटेल त्या प्राइसेस लावतायत. याच्यासाठी एक शेतकऱ्यांची कंपनी आपण बल्कमध्ये परचेस करू सगळ्या पेस्टिसाइडर्स अगदी कल्टारपासून. हळूहळू टेक्नॉलॉजीवरती पण काम करूया, शेतकऱ्यांचे संघ बनवूया पंचकृषी वाईज. आणि आपण हे जर सिस्टमॅटिकली केलं तर आपल्याला इनपुट कॉस्टवर जर खर्च कमी आला आणि आपलं मार्केटिंग सुधारलं आणि आउटपुट कॉस्ट वाढली तर आपलं प्रॉफिट रेशो वाढेल आणि तो वाढला तर पुन्हा माझा आंबा बागायतदार जो अडचणीत आहे, जो कर्जबाजारी होत आहे, माझं गव्हर्नमेंटला विनंती आहे की एकदा पण माझ्या आंबा बागायतदारांनी कर्जमाफी मागितलेली नाही. काय 700-800 कोटी लागतील, पण जर हजारो कोटीची कर्जमाफी तुम्ही उर्वरित महाराष्ट्राला देता तर माझ्या आंबा बागायतदाराला कर्जमाफी मिळालीच पाहिजे. एक आंदोलन म्हणून या विधानसभेच्या निवडणुकीत मी उतरलो आहे आणि तुम्हाला सगळ्यांना सांगतो की पुढच्या 2-3 वर्षात कोकणचे प्रमुख प्रश्न शासनाला सोडवायलाच लागतील. यासाठी जे आंदोलन या फक्त निवडणुकीपुरतं नाही, मी कंटिन्यू आंदोलन करणार आणि सुटेपर्यंत करणार आणि सरकारला सोडवावंच लागेल हा माझा शब्द आहे. तर आपण सगळे आंबा बागायतदार एकत्र येऊया. माझा आंबा, आमचा हापूस हा जगातलं वैभव आहे आणि ते वैभव अजून समृद्ध करण्याचं काम <clears throat> हे आपण सगळेजण मिळून करूया. आणि हेच हापूस आंब्याचं विजन घेऊन मी या राजापूरच्या निवडणुकीमध्ये उतरलोय. जय शिवराय.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजवर.